आपण सारेजण पाहताय, मुंबई असेल, ठाणा असेल, संपूर्ण महाराष्ट्रभर कृष्ण जन्म जन्माष्टमी निमित्ताने दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. आणि दरवर्षीप्रमाणे कर्जत शहरातील हा भव्य दिव्य असा दहीहंडी उत्सव या ठिकाणी आपल्याला साजरा होताना पाहायला मिळत आहे. खरं तर आज दिवसभर प्रचंड पाऊस सुरू असताना आज आपण पाहिलं मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये मोठ्या प्रमाणात, कर्जतमध्ये सुद्धा पाऊस असताना मोठ्या प्रमाणात युवक या दहीहंडी उत्सवामध्ये रस्त्यावर उतरलेले आपल्याला पाहायला मिळाले. अनेक मानवी मनोरे या गोविंदा पथकांकडनं रचले गेले आणि आज आतापर्यंत जे दहीहंडी उत्सव या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहेत, या दहीहंडी उत्सवामध्ये आज एक मुंबईमध्ये विश्वविक्रम नोंदवला गेला की दहा पथकांचं त्या ठिकाणी दहा दहीहंडी पथक त्या ठिकाणी दहा मनोरे रचले गेले. मानवी मनोरे रचून तो ऐतिहासिक विक्रम त्या ठिकाणी साजरा केला गेला. खऱ्या अर्थाने हा उत्सव दहीहंडी उत्सव दरवर्षीप्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीने वाढत चाललेला आहे. खरं तर मगाशी संकेतने सांगितलं की दहीहंडी उत्सव हा एक आपली भारतीय संस्कृती आहे, ही महाराष्ट्राची संस्कृती आहे आणि या संस्कृतीचं जतन करण्याचं काम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत आहे. आणि म्हणून आज कर्जतमध्ये सुद्धा या मतदारसंघामध्ये नेरळ असेल, कर्जत असेल, खोपोली असेल, या सगळ्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून हा दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. मी खरोखरच कर्जत शहरातील या सगळ्या शिवसेनेच्या शिलेदारांचं मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करेल की सुंदर असं नियोजन आजच्या या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण केलेलं आहे. एकदा आपल्या सगळ्यांच्या साक्षीने शिवसेनेच्या या सगळ्या शिलेदारांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं या ठिकाणी स्वागत होऊ द्या की अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्सव कर्जतकरांना दहीहंडी उत्सव या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळत आहे. हे खरं तर आपल्या कर्जतकरांचं एक भाग्य आहे की एक चांगली संस्कृती आपण कर्जतकर या ठिकाणी पाहायला शिवसेनेच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. हे खरोखरच आपण सारेजण एकत्रपणे येऊन, जसं मगाशी या ठिकाणी सांगितलं संकेतने की आपण विकासात्मक दृष्टिकोन ठेवून कर्जत शहराचा या संपूर्ण मतदारसंघाचा विकास करत असताना कर्जत शहराला आपण या ठिकाणी प्राधान्य दिलेलं आहे की कर्जत शहर हे खऱ्या अर्थाने कर्जतचं नंदनवन झालं पाहिजे. हे उद्दिष्ट घेऊन आम्ही सारेजण या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून काम करत असताना कर्जत शहरातील असणारे शिवसेनेचे शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, सगळेच पदाधिकारी, संकेत भासे असतील, अभिषेक सुर्वे असतील आणि संपूर्ण टीम, नदीम खान असेल, हे सारेजण त्या ठिकाणी मोठ्या संख्येने कर्जत शहरामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी शिलेदार काम करत आहेत. आणि या साऱ्यांच्या माध्यमातून कर्जतला एक वेगळ्या उंचीवर नेण्याचं काम आपल्याला साऱ्यांना भविष्यामध्ये एकत्रपणे या ठिकाणी करायचं आहे. आणि म्हणून खेळामध्ये असेल, या ज्या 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 सांस्कृतिक कार्यक्रम असतील, जी जी सामाजिक बांधिलकी जपत आपल्याला कर्जतच्या विकासाला प्राधान्य देता येईल, हे सारे कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी आयोजित करायचे आहेत. आणि हेच आपण पाहताय की अनेक पथकं, गोविंद पथके या ठिकाणी आलेले आहेत. मग बरेच भागातून या ठिकाणी भिसेगाव असेल, गुंडगाव असेल, बदलापूर असेल, कर्जत असेल, या संपूर्ण परिसरातून वेगवेगळी युवकांची पथके या ठिकाणी आलेली आहेत. आणि ही गोविंदा पथके आपण या ठिकाणी मानवी मनोरे रचून त्या ठिकाणी आपल्या खेळाचं, या साहसी खेळाचं आपण खऱ्या अर्थाने प्रत्यक्ष त्या ठिकाणी दाखवत आहेत. छोटे छोटे युवक सुद्धा असणारे बाळकं सुद्धा या ठिकाणी आपण या मानवी मन मनोऱ्यामध्ये या ठिकाणी सहभाग या सगळ्या युवकांचा या ठिकाणी होत आहे. आणि हीच खऱ्या अर्थाने आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. आणि या संस्कृतीचं जतन करण्याचं काम आजचे हे तरुण, आजचे हे युवक, हे सगळी गोविंदा पथक या ठिकाणी करत आहेत. या सगळ्या गोविंदा पथकांचं मी मनापासून यांचं अभिनंदन करतो की आपण या साहसी खेळामध्ये या ठिकाणी सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे. आज खरं तर हा दहीहंडी उत्सव या ठिकाणी साजरा होत असताना मला मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की माझा सहकारी या ठिकाणी लालधारी पाळ यांचा मुलगा, दोन्ही मुलांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी, अजय लालधारी पाळ असेल आणि विजय लालधारी पाळ यांच्या संख्या असंख्य कार्यकर्त्यांनी आज शिवसेनेवर या ठिकाणी विश्वास दाखवून शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. यांचं सर्वांचं जोरदार आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी स्वागत करतो. अजय अतिशय सुशिक्षित असणारा हा तरुण आहे. दोन्ही तरुण लालधारी पाळ यांचं फार मोठं योगदान कर्जत शहराच्या आणि कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकी असतील या कर्जतच्या शहराच्या विकासामध्ये लालधारी पाल यांचं फार मोठं योगदान सामाजिक बांधिलकी जपत आतापर्यंत त्यांनी दिलेलं योगदान आहे. आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांचे दोन्ही चिरंजीव आणि सारे सहकारी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी केलेला आहे. मी या ठिकाणी सांगू इच्छितो की अजय पाल यांच्या माध्यमातून कर्जतला एक युवा चेहरा आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे. आणि नक्कीच अजयच्या बरोबर आम्ही सारी शिवसेना आणि आम्ही सगळेच जण ठामपणे अजयच्या बरोबर या ठिकाणी जे आपल्याला शिवसेनेच्या माध्यमातून जो विकास आपल्याला उभा करायचा आहे, कर्जत शहराचा विकास करायचा आहे, यासाठी लागणारं जे काही सहकार्य असेल अजय तुम्हाला साऱ्यांना या ठिकाणी दिलं जाईल. तुम्ही चांगलं काम त्या संपूर्ण परिसरामध्ये करत आहात आणि त्यामुळे नक्कीच येणाऱ्या निवडणुकामध्ये नगरपालिकांच्या निवडणुका आता येणार आहेत आणि येणाऱ्या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये पुन्हा एकदा कर्जत शहरावर आणि कर्जत नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. या साऱ्यांची ताकद एकजूट एकत्रपणे या ठिकाणी आलेली आहे. संजय मोहिते असतील, हे सारेजण एकत्रपणे, रोहित असेल, सगळेच जण नाव घेण्यासारखे सगळे पदाधिकारी आहेत. माझा जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर आमचे असतील, आम्ही सारेजण एकत्रपणे या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून काम करत आहोत. शिवरामजी बदे माझा या ठिकाणचे पदाधिकारी आहेत आमचे, त्यांचा सुद्धा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. त्यांना सुद्धा वाढदिवसाच्या जन्मदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो. मोठ्या संख्येने कर्जतकर या ठिकाणी या दहीहंडी उत्सवामध्ये आपण सारेजण सहभागी झालेला आहेत. आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत या ठिकाणी या दहीहंडी उत्सवामध्ये करतो. पुन्हा एकदा कर्जतकरांना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. साऱ्या गोविंदा पथकांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.